रविवार वीकेंड निमित्ताने मॉर्निंग ग्रुप भारती विद्यापीठच्या वतीने आज तळजाई परिसर येथे झुंबा डान्स व व्यायामाचे सादरीकरण करण्यात आले होते. हा ग्रुप गेल्या 20 वर्षापासून भारती विद्यापीठ परिसरामध्ये सकाळी व्यायामात कार्यरत आहे. या ग्रुपचे नियोजन श्री विजय धुमाळ, श्री संभाजी इंदलकर, श्री तानाजी बापू मांगडे, श्री उमेश सोकांडे, मनोज सगळे, भारत चोरगे, भाटे मास्तर इत्यादी मान्यवरांनी केले. योगा टीचर नंदा कांबळे यांनी सर्वांकडून योगा व झुंबा डान्स करून घेतला. सर्व वयोगटातील नागरिकांनी यात सहभाग घेऊन डान्स व योगाचा आनंद घेतला. सरते शेवटी योगा टीचर नंदा कांबळे यांनी योगाचे व झुंबा डान्स मानवी शरीरावर काय परिणाम होतात याचे महत्त्व सांगून जास्तीत जास्त लोकांनी यात सहभागी होण्याचे आवाहन केले. आमच्या चॅनलचे मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी तळजाई परिसर व टेकडीवर फेरफटका मारत असताना नागरिकांचे विविध ग्रुप वेगवेगळे व्यायाम प्रकार छंद जोपासत असताना काही क्षणचित्रे घेतली असून त्यामध्ये हिंदू संस्कृतीमध्ये शंखवादनला अनन्यसाधारण महत्त्व असून शंखवादनाचे 10 प्रकार आपणासमोर आणले. चला तर मग ती क्षणचित्रे पाहूया. अशाच प्रकारच्या नवनवीन व वैशिष्ट्यपूर्ण बातम्या, क्षणचित्रे आम्ही आपणासमोर आणत असतो. तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करत रहा. बातमी तुमची, साथ आमची. ऑफिस नंबर 12, सावंत प्लाझा, दुसरा मजला, सातारा रोड, बालाजीनगर, धनकवडी, पुणे 43.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपण जे काही हे व्यायामाचे प्रशिक्षण वगैरे घेताय, किती वर्षापासून घेताय, आपलं नाव सांगा आणि कुठे कुठे आपण हे सगळं करताय त्याबद्दल.
अच्छा, मी नंदा सुनील कवळे. मी 18 सालापासून योग वर्ग चालू ठेवलेला आहे. तसं मी 2000 6 पासून घरी टीव्हीमध्ये योगा करायचे, पण 2018 नंतर मी योगाचं प्रशिक्षण घेतलं आणि तेव्हापासून वर्ग चालू आहेत आणि खूप ठिकाणी म्हणजे वर्ग चालू आहेत. आणि योगामुळे खरं तर माझ्यामध्ये खूप बदल घडलेला आहे. म्हणजे आरोग्य चांगलं राहिलं की मी शक्यतो 18 पासून मी शक्यतो दवाखान्यातच गेले नाही. सतत योगा, झुंबा आणि हे आनंदाने केल्यामुळं आपल्या बॉडीवरती चांगला म्हणजे त्याचा इफेक्ट चांगला होतो आणि आनंदाने केल्यामुळं आवड निर्माण होते. तसंच भरपूर ठिकाणी वर्ग चालू आहेत. आता हा मॉर्निंग ग्रुपचा जवळजवळ 2 वर्ष झालं वर्ग चालू आहे. हे सुद्धा लोक खूप म्हणजे खूप छान आहेत तसे, म्हणजे काळजी घेतात, स्वतःपेक्षा माझी जास्त काळजी घेतात आणि सगळ्यांनी एकसाथ म्हणजे आनंदाने सगळे करतात. असं नाही की आहे असं करतात तसं करतात, तसं काही नाही आहे. आणि योगा केल्यामुळं खरंच माणसामध्ये खूप बदल घडू शकतो, आरोग्य चांगलं राहू शकतं, मानसिकता, माइंड जे आहेत आपले जे टेन्शन दूर राहतं. ही जे योगासाठी जो वेळ काढलेला आहे तो मनाची विश्रांती, आपली स्वतःसाठी काढलेला विश्रांती आहे.
आपण सांगा.
सर, आपला मॉर्निंग ग्रुप हा भारती विद्यापीठमध्ये आहे. जवळपास 15 ते 20 वर्षापासून आपला हा ग्रुप तिथं योगा व्यायाम करतात. आम्ही सर्वसाधारणतः दररोज सकाळी 6 वाजता सर्वजण भारती विद्यापीठला हजर असतो. भारती विद्यापीठला आल्यानंतर आम्ही जवळपास तिथं 4 ते 5 किलोमीटर चालतो, वॉकिंग करतो पहिलं. त्यानंतर 7 ते 8 आम्ही डेली योगा करतो. तसेच आता काही नवीन उपक्रम करण्यासाठी म्हणून आम्ही मॅडमला साधारणतः मॅडम आमच्याकडे 2 वर्षापासून आहेत. आम्ही दर गुरुवारी आणि दर रविवारी सकाळी 7 ते 8 आमचा झुंबा डान्स पण घेतो. त्यामुळे आमचं शरीर नक्की सुदृढ राहतं. आणि आमच्या ग्रुपमध्ये जवळपास 35 ते 40 मेंबर आहेत आणि पाठीमागच्या 15 ते 20 वर्षापासून आम्ही हा सर्व उपक्रम राबवलेला आहे.
लोकांना आपण काय संदेश द्याल?
लोकांना एवढा संदेश देऊ की आपण सर्वांनी सुदृढ राहण्यासाठी दररोज सकाळी कमीत कमी 1 तास तरी व्यायाम करा. त्यामुळे तुमचं शरीर निरोगी राहील आणि तुम्ही जास्तीत जास्त आयुष्य जगाल.
लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वच लोक फिरायला येत असतात. या ठिकाणी काही लोक योग शिबिरे घेत आहेत, काही फिरायला येत आहेत. अशा पद्धतीने या सर्व तळजाई परिसर आपण आपणासमोर आणत आहोत. ज्यांना माहिती नसेल त्यांना हे सांगावं वाटतंय की पूर्ण पुणे शहराला जो ऑक्सिजनचा पुरवठा केला जातोय तो या तळजाई टेकडीवर असणारी जी काही वृक्षवल्ली आहे त्या वृक्षवल्लीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्याला हा ऑक्सिजन मिळत आहे. तरी सर्व लोकांनी या तळजाई टेकडीचा लाभ घ्यावा, इथे यावं, भरपूर व्यायाम करावा, भरपूर चालावं. वेगवेगळे या ठिकाणी ठिकाणं आहेत, त्या ठिकाणांचा आस्वाद घ्यावा. टॉप न्यूज पुणेसाठी मुख्य संपादक कैलास गायकवाड.